नमस्कार, welcome to Priti Special Kitchen. आज आपण बघणार आहोत मॅगीचं नवीन व्हर्जन म्हणजेच मंचुरियन स्पाइस मॅगी. तर चला पटकन जाऊन स्पायसी मंचुरियन मॅगी बघूया, कशी घरातल्या घरात अगदी टेस्टी डिलिशियस आपण करू शकतो आणि सुपर झणझणीत झटपट आणि स्वादिष्ट बनवू शकतो. तर रेस्टॉरंटमध्ये किंवा स्ट्रीट स्टाईलमध्ये मुंबईलाही सहज भेटते मंचुरियन स्पायसी मॅगी. तर चला पटकन जाऊन घरच्या घरी चमचमीत सुपर हेल्दी आणि सुपर टेस्टी अशी ही मॅगी बनवणार आहोत. आता तुम्ही म्हणताल ह्याला हेल्दी काय म्हणतो मॅगीला पण, तर ह्याच्यात आपण भरपूर भाज्या टाकलेल्या आहेत आणि थोडं हेल्दी म्हणजे तेल फारसं कमी घेतलेलं आहे आपण. आता वर ती सर्विंगला मी बटर यूज केलेलं आहे. तुम्हाला नसेल आवडत तर पूर्णपणे स्किप करू शकता. चला बघूया कोणती आहे ती मंचुरियन स्पायसी मॅगी. जर तुम्ही ट्राय नसेल केली तर नक्की ट्राय करा. ही आहे एक्स्ट्रा स्पायसी मंचुरियन मॅगी. मॅगीचीच ब्रँड आहे. तुम्हाला हवं तर तुम्ही चिन्सचंसुद्धा ब्रँड घेऊ शकता, पण मला प्रेफर करते मी मॅगीचं ब्रँडच. आता ही 2 मिनिट्सची मॅगी नाही होत. कोणतीही मॅगी तुम्ही करा, अगदी 10 मिनटं लागतातच. तर चला लागणारे साहित्य बघूया. मोठ्या आकाराचा कांदा स्लाईस करून घेतला आहे, एक मध्यम आकाराचा टमॅटो स्लाईस करून घेतला आहे, 4-5 लसूण घेतले ठेचून आणि 2 हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक चिरून. मटर घ्यायचे अर्धी वाटी, कांद्याची पात आहे तर ती घेतली, एक कांद्याची पात घेतली बारीक चिरून आणि सोबत थोडंसं गाजर घेतलं, म्हणजे अगदी अर्धी वाटी म्हटलं तरी चालेल, किसून घेतलेलं आहे गाजर. तुम्हाला हवं तर तुम्ही बारीक चॉप करूनसुद्धा घेऊ शकता गाजर. आता मटर, गाजर, कांद्याची पात तुम्हाला जर स्किप करायची असेल तर करू शकता, पण असेल तर नक्कीच वापरा. खूप छान टेस्टी आणि हेल्दी होत आहे. अगदी जिमला जाणारेसुद्धा वापरू शकतात ही मॅगी फॉर चेंज. तर आता इथं वापरलेली आहे कोथिंबीर, आवडीनुसार कमी जास्त करू शकता. एक्स्ट्रा स्पायसी आणि एक्स्ट्रा टेस्टी बनण्यासाठी हळद, लाल तिखट आणि मीठ आपल्यानुसार तुम्ही घेऊ शकता. आता इथं अगदी 2 चमचे तेल घेतलेलं आहे पॅनमध्ये मी, छान गरम होऊ द्यायचं. तेल छान गरम झालं की लगेच टाकलं आपण लसूण आणि हिरव्या मिरच्या. आता इथं तुम्ही म्हणताल की जे पॅक आहे त्याच्यावरती लिहिलेलं आहे स्पायसी, बट हे अजिबात प्लेन तुम्ही केलं तर काही डिफरन्स नाही, फ्लेवरसुद्धा जास्त काही फरक येत नाही. बट आपण जे हे तडका देणार आहे ना, ह्याच्यानेच हा इन्स्टंट मंचुरियन फ्लेवर येतो किंवा एनहॅन्स होतं, गार्लिक फ्लेवर येतो. छानपैकी गार्लिक आणि मिरच्या परतून झाल्या की त्याच्यात टाकला कांदा, कांद्यासोबत टाकला मटर आणि लगेच टाकले आपले कांद्याचे पातसुद्धा आणि गाजरसुद्धा. तुम्हाला हवं त्यानुसार तुम्ही एक एक भाज्या ॲड करा. जस्ट एक एक दोन दोन सेकंडसाठी एक एक, जसं कांदा परतला मग मी कांद्याची पात टाकली, मग गाजर टाकले, मग टमॅटो टाकले, आत्ता टाकणार आहे मटर. आता मटरसुद्धा ॲड करून झाले की टाकले कोथिंबीर. आता कोथिंबीर थोडीशी टाकली आणि कांद्याची पातसुद्धा होती थोडी बॅलन्स, तीसुद्धा टाकली. आत्ता हे आपण टाकणार आहोत हळद, लाल तिखट आणि मीठ. आणि आता तुम्ही म्हणताल जसं की स्पायसी आहे तर लाल तिखट टाकलं, हिरवी मिरची टाकली, जास्त तिखट होईल, अजिबात नाही, नॉर्मल तिखट होतं. कारण की जर तुम्ही प्लेन बनवली तर ती अगदीच नॉर्मल मॅगीसारखीच लागते.
मंचुरियन नाव का दिलं मलाच ॲक्च्युली कळालं नाही, पण मी म्हटलं चला ट्राय करते तर तुमच्यासोबतसुद्धा व्हिडिओ शेअर करूया. मी फर्स्ट टाईम घरी ट्राय केलेलं तेव्हा प्लेन बनवलेलं फ्लेवर टेस्ट करण्यासाठी, बट काय खास वेगळं नाही वाटलं. पण म्हटलं चला व्हेजीस टाकून बघूया, तर व्हेजीस टाकून खूप छान भारी वाटलं, जसं स्ट्रीट स्टाईलमध्ये असतं आपल्याला भेटतं तसं. आता हे मी तोडली फोडली नाही, जसं काढलं तशी वडी टाकली मॅगीची, मसाला टाकला. पाणी इथं मी 1.5 ग्लास घेतलेला आहे. मला थोडंसं सुपी आणि थोडंसं ज्युसी आवडते मॅगी, म्हणजे अगदीच वॉटरी नाही आवडत, थोडंसं ज्युसी सॉफ्ट आणि थोडंसं रसासुद्धा आवडतो मॅगीचा, अगदी 2-4 चमचे, जास्त नाही. तुम्हाला जास्त सुपी आवडत असेल तर तुम्ही अगदी 2 ग्लाससुद्धा पाणी ॲड करू शकता. इथं मी 1.5 ग्लास पाणी ॲड केलेलं आहे. मॅगी छान सॉफ्ट झाली, भिजली की ती आपोआप सेपरेट होते, जसं तुम्ही बघितलं. त्याला फोडून घ्यायचं चमच्याने मॅगीला, ती आपोआप वेगळी होते आणि छान टॉस करून घ्यायची. कोथिंबीर हवी तितकी तुम्ही परत ॲड करू शकता आणि अगदी 5 मिनटं ह्याला शिजू द्यायची पाणी आटेपर्यंत. आता पाणी किती तुम्हाला बॅलन्स ठेवायचं आहे ते तुमच्यावरती. मॅगी बनायला म्हणजे मॅगी शिजण्यासाठी पूर्णपणे 5 मिनटं लागतात. 2 मिनटात कोणतीही मॅगी बनत नाही, जर तुम्ही प्लेन केली तीसुद्धा आणि जर तुम्ही व्हेजिटेबलची केली तीसुद्धा. तर आत्ता ही छानपैकी मॅगी रेडी आहे आपली. उकळते 5 मिनटं मीडियम फ्लेमवरतीच ठेवायचं आहे आणि आता अगदी 5 मिनटानंतर आपण बघणार आहोत. हे बघा छान कुक झालेले, पाणी बरंचसं आटलेलं आहे आणि मॅगीसुद्धा आपली छान शिजून आलेली आहे. तर चला मॅगी आपली बनवून रेडी आहे. तर सर्विंग करताना तुम्ही थोडंसं बटर ॲड करू शकता, अमूल बटर, जसं मी आता ॲड केलं. आणि परत थोडीशी कोथिंबीर भुरभुरायची, खूप छान लागते कोथिंबीर आणि बटर सर्व करताना. रेडी आहे सर्व करून हेल्दी टेस्टी असं मंचुरियन Spicy Maggi. आता ह्याच्यात स्पायसी अगदी जास्त नाही, कारण की मी अगदी 2 मिरच्या घेतलेल्या. तुम्हाला हवं तर तुम्ही अगदी 1 मिरचीसुद्धा घेऊ शकता. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आपण अगदी झणझणीत चटपटीत तर नक्कीच करा ह्या पद्धतीने तुम्ही Manchurian spicy Maggi, vegetable Manchurian spicy Maggi. तर आवडली असेल ही रेसिपी, झटपट आणि चटपटीत होणारी ही मंचुरियन Spicy Maggi, तर नक्की ट्राय करा आणि ट्राय केल्यावरती कमेंट करून नक्कीच सांगा. मस्ट ट्राय रेसिपी आहे, उन्हाळ्यामध्ये शॉर्टकट आणि अगदी पोटभरीची आणि हेल्दी आहे. लाईक शेअर सबस्क्राईब करा. सगळं करणं निःशुल्क आहे, फुकट आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघण्यासाठी खूप खूप धन्यवाद.